राहणार आहेत. मी हेच सांगतोय की आबा कुठं गेले तरी ते आमच्याबरोबर राहतील आणि जनतेने निवडणूक हातात घेतल्यानंतर सगळ्यांना यावं लागतं आणि सगळे नेते येतील.
आबांना स्वतःच्या भवितव्याची चिंता वाटत असावी किंवा पुढे चालून काय राजकीय कारकीर्द त्यांची, त्यांच्या मुलांची याविषयी काय असू शकते?
पण आता परिस्थिती
आबांचं स्पष्टीकरणच कळलं नाही की आबा काय करणार आहेत. म्हणजे आज गेले तर कशासाठी गेले आणि काय गेले, ते गेल्यानंतर पुढचं मी बोलेन ना. मला एकदम सविस्तर मला आज उद्या समजा ते पक्षात राहिले आणि मी काय बोललो तर तेच परत ते उठाभाषा मला काढावं लागते. तर ते आहेत, ते जागेवर सुखे आहेत.
जसं देवेंद्र फडणवीस भाजप.
आबा बागुल हे काँग्रेस पक्षाचं काम करतील हा माझा विश्वास आहे. आणि माझ्या निवडणुकीला पुणेकरांनी निवडणूक हातामध्ये घेतली, त्यामुळं ज्यावेळेला पुणेकर निवडणूक हातामध्ये घेतात किंवा जनता हातामध्ये निवडणूक घेते त्यावेळेला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पूर्ण विश्वास वाटतो की माझी निवडणूक मी जिंकल्याशिवाय राहणार नाही. आणि आजची परिस्थिती ती आहे, तुम्ही कुठेही गेला तरी एक कार्यकर्ता म्हणून एक माझ्या पाठीशी उभं राहताना सर्वसामान्य माणूस दिसतोय. मग छोट्यापासून तो मोठ्यापासून मोठ्यापर्यंत खा तळागाळातला माणूस हा आपल्याबरोबर आहे आणि मला विश्वास आहे की मी निवडून येणार आहे. पक्ष पक्ष तर आमचा आहेच, पक्षाची लोकं आहेत सगळे, पक्ष पक्ष माझं काम करेन, आबा बागुलही काम करतील, पण त्यांचा काय राग नसेल असं मला वाटतं. पण कुठल्या कामानिमित्त भेटायला गेलं अजून त्याची मला पुसटशीसुद्धा कल्पना नाही.